अमाय पाहुणा का भुलले गाव इकडे आले, मला नेलं नाही येत भुलले माय चालले गेले वापस. सांग माय बाई, सकून फोन आलता ना, पण तयारी करून ठेवा येतो येतो. आता साई वाजत आले बाई, याद नाही राहिली वाटते बाई, पाहुण्याला गेले वाटते बाई तसेच निघून. याद काय ले जीवार आला पाहुण्याच्या, काय सांगणार आहे, बायकोच्या पुढे चालत नशीन, बायको म्हणते आणा मामायले आणा मामायले, त्याच्या जीवार येत अशीन म्हणून चालला गेला अशीन. काय सांगते मोठी आता काय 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 एवढी गोष्ट काय काय याद नसेल राहत काय? का उलचक लेकरू आहे का पाहुणा म्हणजे एवढ्याला फॅक्टरी चालवते सबन याद राहते अन तुम्हाला फोन केला घ्यायला येतो म्हणून सांगलं अन एवढी मोठी गोष्ट याद नाही राहत काय? हा तसं नाही व पार्वती, लय कामं असतात ना माहिती इले बाय, फोन तर सुरूच असतात माय बाई, घरी बी येतात ना तरी फोन सुरूच असतात आणि काही काही नशीन ध्यान राहिलं नाही तर सकून बरं आलता की नाही, बरं मोहिनीचा फोन आलता की नाही की येतात म्हणून घ्यायला सांग बिचारे साय वाजले अजून आले नाहीत. तेच तर म्हणलं एवढं समजा काय ध्यानात राहते आणि एवढं काय ध्यानात नाही राहिलं, नाही तर गेला असेल पाहुणा जाणून बुजूनच. <laughs> नशीन याद राहिली आता काय म्हणा, आपला आपण समजून घ्या. अहो नाही व तसं काही नाही. <laughs> अन नशीन नाही तर येते नाही बाई, लय रातचे येतात माहिती घरी, नशीन झालं नाही तर ते कोणतं काम तर उशिरा पशिरा जात असतील, नाही तर मग फोन लावला असता तसा. इले तर वाटी गेलंस, इथं जवळसारखा जवळच नाही कोणता, एक नंबर हलकट तोंडाचे लोक आहेत. आम्हाला पान बेल फुलवा, पैशाचं गर्व आहे त्याले, काय सांगणार आहे. इले म्हणलं माझा बाई माझा बाई, भले गेले येत नशीन नाही तर न्यायले, त्याला वाटलं बऱ्या गेली टोकशीले का पोरगी नाचते म्हणून तुझा बाई it गावते, दुसरं काय या बाई कोण सांगा आता काय सांगा माय येते का नाही येतं. मी आता म्हणलं जाते आज बरं झालं, आता सकाळून येते साठी रातभर डोक्याला ताव. म्हणता येत नाही जेठानी होय ना चुलीजवळ बसा म्हणून, नाही तर कर माय बी भाकरी देराणी असते दिलीस भिडून स्वयंपाकाले, ते आता माझ्या हातात द्यावं लागते. त्यात हा माणूस वहिनी दूध घे ना, वहिनी धमक कर ना, त्याला जगात वहिनी दिली या लोकायले. माझ जीवाले काही शांतता नाही माय, कोणाला आराम नाही काही सुख नाही. पोरगी असती गेलीस की माय दोन रोज पोरीच्या घरी, आपल्या तर नशिबी तेही नाही. पाय ना कशी दोन दोन वर्ष जाऊ जाऊ राहते माय बाई, तरी आशा आहे माझं बाई मला न्यायला येते, माझं बाई मला न्यायला येते, आपलं तर माय काय नाही मेलीचं.
का मोठे आले नाहीत अजून बाप्पू?
अरे हो ना, मीच तर वाट पाहून राहील ते. <laughs> आलेच नाही ते, फोन लावून पाहिलं नाही तर. हा तो फोनात असेल ना त्याचा नंबर लावा बरं, नाही तर मग मोहिनी बाईली लावला तरी चालते, ते आपच लावते मग सांगतात तरी आपल्याला गेले गेले का निघून तर, नाही तर आपण बसू होती वाट पाहत अन पाहुणे घरी झाले जाते. फोन लाव बरं एक, फोन नाही लावा लागत आहे, मिस कॉल दिला की झालं कळते पाहुण्याले. लयच मग फोनातले पैसे कटतात बाई, आणि तिसऱ्या दिवशी हे पोरगं म्हणते मग फोनात पैसे टाका, फोनात पैसे टाका.
आई तू डोकं नको खाजू ना कोणत्याही गोष्टी, चुपचाप बस ना. लावतो मोठी आई मी फोन. आले रे, काय काम आहे? आपच त्या पाहुण्याचं काम झालं की येतील, काही फोन घेऊन लावा लागत नाही, कामात असतील ते.
नाही ना आणि सकाराम म्या काय म्हणलं जसं म्हणलं नाही तर पाहुण्याला येत नाही रे तर जाईन तिकडे तिकून निघून. आता राजकुमारी येतो म्हणते ना मा संग मोहिनीच्या घरी, तर म्हणलं त्याला म्हणलं लाव नाही तर फोन.
नाही नाही वहिनी, आपच यायचं असले ते येतील, काही चांगलं नाही वाटत ते. आणि तुम्ही का लोकांच्या घरी या का एवढ्या घाई घाई जावं लागते? राहा 2-4 दिवस, नाही आले पाहुणे तर मी नेऊन देईन मग, नाही तरी हा येतो म्हणते ना बाईच्या घरी, मग दोघं जण जा राहा आता 2-4 दिवस आले तर.
काले झडी पाण्याचं त्या बाईले त्रास, आता तिला बंगल्यात राहायची सवय झाली म्हणलं, आता तिला आपल्या गरीबाच्या झोपडीत गमते का? आता बाई बाई पोरीच्या घरी बंगल्यात असतात ना ते, आणि तुम्ही झडी पाण्याचं तिला होती ना म्हणता का अजून? मा डोक्यावर मेरे वाटले. <laughs> नाही हाय ना बाई.
<laughs> आता म्हणलं माय तुम्हाला बंगल्याची सवय झाली नाही, येशीत झोपता माय, अति पंख्यात झोप लागते का तुम्हाला आता? आ? काय व काय लावतं का <laughs> काही बी काय माय आपलं काय व ते काय माय 2 वर्ष राहिला 1 वर्ष राहिला का लोकांचं घर लोकांचं असते, शेवटी आपलं झोपडी आपल्याला बरी असते. <laughs> आता ही मोहिनी ऐकत नाही ना, नाही तर तिला म्हणलं होतं म्हणलं आता बाय झालं समजा साजरा, आता लेकरं बी साजरे सटकर झाले, आता जातो म्हणलं घरी. पण हे बाय तिची सासू बी म्हणते नाही बाई राह राह अजून उद्या लेकराला साजरं <laughs> पण रास म्हणतात म्हणून. नाही तर तुला सांगतो पार्वती, आपल्या घरी गमते तसं ते गमत नाही बाई, काही म्हण. हा बाय किती म्हणलं ना तरी लय राहा लागते ना हो, जवळच्या घरी आले ओती बसा तती बसा तती बसा. आपलं घर कसं वाटलं तर अंग टाका, वाटलं तर उठा, नाही वाटलं तर रजनी जेल राहा, पण तसं करता येते का माय? पण ते काय करता आता पोरीच्यानं राहा लागते.
<laughs> लेकरायचं मस्त आहे नाही पट्टे पट्टे चांगले सटकार दिसत असते ना आता. नाही गेलोच नाही मी लय दिवस झाले. आता एखादा चक्कर मारीन बाईच्या घरी.
संकार करा आता जवळ काढायला तर गेलतो काका, जाऊन येऊन जाऊन का ततीच राहता का काय म्हणतीन तिच्या गावातले लोक, म्हणतीन माय असते तर असते का काय होती शिव येऊ राहून राहिला माय बाई, येतात वजे वजे होती राहिले समजे समजे. नाही व आता काका भेट घ्यायला आले तर काय काय असते काय, उलट साजरं लागते. मग त्याला वाटते की माय नाही हिच्या इकडचे येतात विचारतात, नाही नाही जा जा म्हणलं सकाराम. हे बा कोई बी गेले तिकडे तर मोहिनीचं घर टाळून येत नका जात जाऊ.
नाही वहिनी, तिच्या गावाच्या इकडे गेल्यावर मी जाणार नाही का? ते का सांगा लागते का?
बरं मी लावू का नाही पाहुण्याला फोन? मी कपडे घालून बसलो इकडे, पण गरमी होऊन राहिली, मग काढून टाकतोय कपडे येत नसतील तर. काय चालतो आई, आपण चालत जाऊ नाही तर काय करावं लागते पाहुण्याला म्हणा जा बा, तुमचं काम करा आणि चालले जा. मी आहो ना संग, आपण जाऊ ना एसटी न.
तसं म्हणता का मग? यायला पाहिजे काय घाई झाली मग आज एकच दिवसासाठी जाय, राहू नको जास्त दिवस. अभ्यास आहे ना त्याचा, सुट्टी झाला ना बाई तो होती, तुम्हाला तर माहित आहे त्याचा किती अभ्यास आहे. मामाच्या घरी नाही गेला तो, त्याला म्हणलं मामाच्या घरी जाय, मा भाऊ इतका जीव तोडते, मा या पोरगं जातोच नाही तो ती, माई भाऊज लय जीव लावते, पण हे पोरगं गमत नाही त्याले, तर ती हॉस्टेलात राहते सांग. आता त्याचा एवढा मोठा बंगला हा राहत नाही तर ती आणि त्या खोली करून राहते, त्यालाच तसा खराब वाटते. पण आता काय करा, हे पोरगं असं वचवांग नाही तर मा भाऊ लय साजरा. याले म्हणलं आता सुट्ट्या आहेत तर जाय 2-4 दिवस राह मामाच्या घरी, नाहीच म्हणते.
आई मग डोकं खाऊ ना, तुला सांगितलं ना मी जात नाही ती, मला गमत नाही ती. तर ती गेले की तो मामा मस्त झोपते मला म्हणते, ओय ढोरं बाजूला आण रे, ओय आपली गाडी धुवून आण रे. ते मामी बी मला काही कामं सांगत राहते, हे खडखड टाकून या राजकुमार, किराणातून आणून द्या, दुधाची पुडीच आणून द्या. मी काय ती काय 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 नोकर आहो काय? मी नाही जात ती, मला गमत नाही आता. ते लहान होतो तेव्हा ती वेगळी गोष्ट, आता बी मला तसंच पाहतात.
<laughs> पा कसा बाजिंदा आहे मोठ्या बाई, मा भाऊ याले पा गेल्या परत 5000चा ड्रेस घेते म्हटलं, काय घेते की नाही घेत?
आई तो 500 रुपयाचा असते, 500 रुपयाची नोट देते आता हातात, कारण त्यालाही माहित आहे दुकानात जाऊन याचा काही ड्रेस 500 रुपयात भेटत नाही. 5000चा 500ची नोट असते ते.
<laughs> बोलताच अगं बाई पोरग. <laughs> एक डाव तर दिले ते 500ची, नाही तर 5000च्या खाली काही दिले का तुला मामानं कपड्याला पैसे? <laughs> भल्लच आहे अगं तोंडाचं. थांब तू सांगतो तुला गंमत. <laughs> बाई चला ना अंदर बसा ना, जाऊ दे पाहुणे येतील ताई येतील का दारात वाट पाहता का त्याची, चला अंदर बसू. <laughs> हो चल ना अंदर बसायला काय.
हो वहिनी चला, गेले असतील पाहुणे नाही तर आता फोन नका करू, आपण याच असलं तर येतील ते चांगलं नाही वाटत ते. काका तुम्ही का लोकांच्या घरी आहात का?
नाही आले तर का तुम्हाला राहिले नाही राहा, मी नेऊन देईन. नाही तर हा आहेच ना सांगा आता येतो म्हणते बाईच्या घरी तर मग जा दोन चार दिवसांना आता राह.
चहा ठेवतो मी वैरे बाजूले अगं तोंडाच्या खरे होय काल हिटकावून राहिला. कोणी नाही कोणी दिलं ना माझ्या भावानं तुले 5000 रुपये कपड्याले आणि दिले की नाही दिले म्हणता येत नाही का हो? आई मोठी बाई काही म्हणून राहिली तुले. हा ते बाईच्या देखता मला अपमान करता. किती दिलं मा भावान तुले? हा असा ना हराम जवायचं पोरण हरामखोर, किती दिलं तरी तुला नाव आहे का मामाचं? हा हितभर होता खांद्या अंगा खांद्यावर वागवलं ना तुले. हा काही नाही केलं मा भावानं, अशा बदनाम्या करतो त्याच्या. अन काही तुला शेण काढायला लावलं रे त्यानं? हा दुधाचे प्यालेचे प्याले पिऊ पिऊ मोठा झाला ना, आता म्हणतो शेण काढायला लावलं.
आई तू माझं डोकं खाऊ नको, नाही तर मग मी समजून सांगेन ना मोठ्या आईले.
लय अग्गव तोंडाचा आहेस ना तू. मन डबल फक्त आता मामाच्या घरी जातो म्हणून मग सांगतो तुले. हे चालतो माझ्या संग ना त्याच्या देखता तुले म्हणे मग सांगतो.
जाणं तिकडे, मी काय जातो त्याच्या घरी आता. अरे मामा मामा मा डोकं खाते तो, तूच जात जाय त्याच्या घरी, मी नाही जात त्याच्या घरी आता.
हा कोण तनफन करून राहिला?
<laughs> त्याचं काय त्याच्या मायचं चालूच राहते काही ते. जाऊ दे चला अंदर बसा, आपण आले पाहुणे ते येतात का ते का बसून वाट पाहा लागते काय. ओ बाई लय आलो लिव तुझं वाटे पाणीच येते का?
हो ना, पाणी साजरं झालं यंदा नाही? पिकं साजरे असतील मग.
हो वहिनी पिकं मस्त आहेत यंदा. आता थांब ना तुम्ही, थांबले वावरात बी जाण होते, तुम्ही काहीच करून राहिले बा.
घाईचं काय आता, घाईचं काही नाही. हे मोहिनीचा फोन आला तर मग म्हणे ना ये म्हणे लवकर ये लवकर म्हणून, नाही तर मला काजी घाई बापा, ती राय नका आणि ती राय नका. उलट तिच्या घरच्यापेक्षा आपल्या घरी गमते काही म्हणा तुम्ही. <laughs> आपलं गाव ते गाव आणि घर ते घर, तर ती किती म्हणलं तर सोयऱ्याचंच घर झालं ते. <laughs> आता काय करतात ते नाही म्हणते राय म्हणते होती. राहत आता काही दिवस पाहत आता काय ते घराचं भाड्याचं पाहायचा मग तुम्ही. हा? जसं बोलून नका घेऊ सध्या, मी जसं विचारीन पाहुण्याला तर ते गेले की मोहिनीला विचारीन पाहुण्याला विचारीन आणि मग सांगतो मी जसं तुम्हाला फोन करून, मग मोहिनीच्या फोनून फोन करीन ना मी तुम्हाला काय म्हणतात काय नाही तर मग तुम्ही पाहिला ते भाड्याचं जसं गेलं तर गेलं फार सुद्धा. हा
हो हो तुम्ही मोहिनी पाहिली विचारा, पाहुण्याला शांततेने विचारा, गेल्या गेल्या काही नाही विषय काढला तर हा पण मग सांगा मुले, मग तो घेतो म्हणतो तुझ्या घरात मग त्याला देऊन देईन. हा मग सांग पाहतो मग इकडलं मी तू फक्त सांगा, तुम्ही काही म्हणू नका आता देतो सगळी विषय काढता देऊ का म्हणा बा. हा कसं साजरं नाही वाटत ना ते भाड्यानं तू म्हटलं की मग ते म्हणतील तुमचं भाड्यानं देता आमच्याच घरी राहता का, कसं साजरं नाही वाटत ना तसं ते.
हा तेच ना, म्हणून तर म्हणलं एखादं बाण तुम्ही बी काही म्हणू नका त्याले, मी पहिले विचारतो मग सांगतो तुम्हाला. पाय ना पाय ना, तुम्ही मोठी आई भल्ली मोठी आई मोठी आई करत राहतो, पाय ते दोन फले बी भाड्याने देतो म्हणते, असं नाही वाटत तिले की राहीन राजकुमार. हा काही खत टाकला जाते, कुटार भरला जाते, पण ते भाड्याने द्यायचा विचार करून म्हणलं.
आणि देऊ दे ना, तू काय तिच्या नजर ठेवतो बरोबर नाही का? तेवढं भाडा आलं त्या आई त्या पैसे हातात येत नाहीत का काही ना काही?
कोण होय?
आ, मीच बाबा.
हा म्या म्हणलं कोण होय, इकडे धुणं धुवून राहिली म्हणलं मी. थांब जा मग आता घंटाभर घंटाभर वाढतो म्हणलं ताट उद्या आता एवढी साडीच राहिली धुवायची. हा
हो हो कर कर, शांततेनं कर, काय मला भूक नाही लागली आता. तिथेच रावच्या घरी चहा पाजला, <laughs> नेलंच त्याला जबरदस्तीनं, चहाच करायला लावला लागे त्या पुरीले. गॅस भाऊ गॅस भाऊ तुम्ही येतच ना, <laughs> जबरदस्तीनं चहा दिला लेकानं, काय भूकमोड झाली आता.
माय बाई लयच रिकाम पण झाला चहा तेच रावल्या बायकोला चहा शिजवेले, नाही तर जोडून जाते तर बोलत नाही घुरटल्या तोंडाची.
<laughs> काय तुमच्या बायाचं चालूच राहते. बापा बापा बापा, एवढं धुणं काय काढलोय झळी पाण्याचं, काय डोकसं नाही का तुले? कुठे वाहू घालशील अंगाले गुंडायचं का ते आता? काल धुतले ते एवढे कपडे?
अहो 2 दिवसापासून धुतलेच नाही, जमा करू करू जमा करू ठेवणं चालू आहे. आता हे झळी नाही उघडत का बसू का ते बोंद्र गुंडायत? म्हणलं धुनच टाकतो आपच, वायतीन तर वायतीन कशी बी. किती संगवून ठेवू का घरी का झडी पाण्याच्या नया नया साड्या घालू का आता? म्हणून म्हटलं धुवून काढतो, पाण्यातून काढतो आणि टाकून देतो. आता घरातच टाकतो कुठे जरसं तिरपलं ना म्हणलं, तिरपलं तर बात सोकतात एका परी, आणि तिरपतच नाही ना माय. 4-5 दिवस झाले ना मांडावच दिला घालून यानं.
हा, बरं बरं, कर बा, करता हिशोबानं. तू का ऐकत बसली झळी पाण्याची मॅट कपडे धुत. आता नाही धुतले तशी घातले तर कायच फरक पडते.
पोरे कपडे घालायला लागतात का काय सांगा? धन्य बाई ना, नाही तर खरं ना बोरेच कपडे दिले असते हो तुम्ही घरातल्या पहिले. कमाल माय बाई.
कान तर लय उच्च आहेत लेक. केस पांढरे झाले पण कान अजून पक्के आहेत.
काऊन काऊन माय चुगल्या करता? मला समजा ऐकू येते बरं. मी काय बहिरी नाही झाली म्हणलं अजून.
<laughs> मी काल चुगल्या करू बापा? <laughs> म्हणलं धुणं नव्हतं धुवा लागत, पाहणार नाहीत कपडे तर बसशील इकडे हिंडो तिकडे हिंडो दे, इथं टाकू दे तती टाकू दे. मग घरातल्या दारात आणि दारातल्या घरात करता करता तू असतं जुवार येते मग. म्हणून म्हणलं राहू त्याला पळेल, कोणते लहान लेकरं आहे ते कपडे पाहायचे आपल्या काय सकाळी अंग नसते धुतलेले. तसं बी जडी पाण्याचं बोललं हिव वाजते बापा. आज राती अंगावर मोले साजरं देजो बा, राती मोले हिव वाजत जात जाय, साजरी टर्र पसरत बापा. तुला काही हिव नाही वाजत ना काही नाही. राती मला मच्छर डोसत अन हिव बी भल कसं वाजे निरा. अन त्या अंगावर पाहिलं निरा पोतलं चिर. तुले नाही लागत बापा, तुले कशी झोप लागते, मला लागत नाही बापा. रातभर झोपलो नाही मी.
काय गप्पा करता? तीन के कुठून पाहिलं जी मी तुम्हाला? हा साजरे घरून राहील ती म्हणून तर रातभर झोपलो नाही. धन्य माय बाई.
<laughs> अहो खरंच झोप नाही लागली मले आज राती. साजरं ते जाळच्या जाळ बलंकेट आहे की नाही ते काढ बरं, मला हिव वाजते त्या पतल्यानं बापा. ओय सांग पाय यादच नाही व. काल मुरलीचा फोन आलता व.
काय व?
काल संध्याकाळच्या पायरी आलता लेक, 5-6 वाजता आलता काय, मी मळीवरच होतो बसेल. पाय यादच बोललो मी तुला, म्हणलं सांगतो घरी आल्यावर, अन बोललोच याद, आता याद आली लेक.
काय म्हणे? बाबाची तब्येत गिब्येत साजरा आहे म्हणे, कसं काय?
नाही साजरा आहे म्हणे, तब्येता गिब्येता साजऱ्या आहेत म्हणे. बाबाने याद काढलं म्हणे, आले ना लय दिस झाले. म्या म्हणलं गड्या पाण्या पावसाळ्याचं कसं येतो काय जमत नाही. तर म्हणे हो पाय जा म्हणे, जमलं तर याचा असा म्हणे. त्याची ते भीतही पडली म्हणते व कोठ्याची.
अमाय हो का हो? सांग माय बाई, या झळीनं पडली अशीन. मागच्या बारीन गेलती मी तास म्हणे होतो हे बांधा लागते बांधा लागते. लय लय झालती ना तरी बाबानं म्हणलं दोन खेप त्याला पेंट लावले हो, तरी पण ते आता इतके जुनं राहिले का आणि झोडी पाणी यानं झालं असेल, पडली असेल नाही. सांग माय आता काय करते हो माता झडी पाण्याचं कुळ घे म्हणा मग आता वक्तावर नाही. त्याचं तर लय सामान असते हो माय त्याच्यात.
नाही घरात नेलं अशी नावं सामान त्यात काल ठेवतात आता.
नाही ते बाई काय नाही घरात सामान नेऊन ठेवणारी नाही. ते नाही घर खराब होते म्हणून तिथं ती वापरत नाही जास्त, इकडे जुन्याच इकडे असतात ते. स्वयंपाक बी जुन्या चुलीवर करते, इकडेच करते रंधानात, वापर बी इकडेच आहे. ते पंगे गिंग्याचं तर नाही इकडेच तर ते नया घरात नाही नेत, खराब होते म्हणते ते घर.
सांग व माय, हो का हो, काय नुकसान झालं म्हणे का हो काही? का माय गाय कुठे होती व?
नाही, गाय बाहेर बांधली होती म्हणते. काय गाय नव्हती तर ती, मी विचारली नाही लेक, माझ्या ध्यानातही नाही आलं हे. गाय नशीन तर ते, नाही तर गाय असते चांगलं असतं ना त्यांना. ती पोरगी तर ती का पोंगे तवून राहील ती म्हणजे पिंकीची माय, अन तास वागती पडली म्हणे, तर त्याच्याच अंगावर पडली जशी, पण हिला लागलं गिगलं नाही म्हणे काही, ते तेलाचं गिलाचं सांडलं म्हणे समज.
ओ my बाई, सांग मी म्हणू गेली ते तिकडेच करते, इकडे काय होते म्हणून या घरात काहीच नाही करत ना. सांग माय बाई, माय म्हणजे अंगावर पडलं लागलं बिगलं नाही तर का तशीच आली काय? सांग माय बाई, माय मग मी जाईन बाई भेटीले आता. काय म्हणा तुम्ही? आ अरे एक तर त्यांना तोंडानं फोन करून सांगलं, आ सकाळी म्हणेन ना मी एवढं सांगलं तर आली नाही बाई आजच्या आधी, तशी काय येत नाही, आणि मा बायकोचं एवढं सांगलं तर आली नाही, असं होईन ना.
हो आता हे जरा उघडलं की जाजो, आता कशी जाशील या पाण्याचं, नदीले पाणी येलाय म्हणलं, कालच नदीले पाणी आलं, ज्योतिरामच्या वावराला पाणी होतं म्हणलं काल, नदी फुल भरली आणि तू कशी जाशील, इकून जा लागेल मग तुला एसटीनं.
मग आता तुम्ही असाल ना का माझ्या संग, आम्ही एकले जाऊ का? आता आता त्यालाच म्हणू ये घ्यायले म्हणून, आता बायकोच्या भेटीला चालली मी, त्यालाच म्हणू का मला घ्यायला ये, चल जा ना लोक माझ्या संग, तुमची बी भेट होते, भेटात भेट. हा नाहीतरी घरी काय करसान, एका वरी उभ्या उभ्या जाऊन उभ्या उभ्या येऊ रायसान ना. आता काय काय तुमचं काय सांगा, घडी पाण्याचं घरी घर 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 जाऊ म्हणलं, नाही चांगलं नाही वाटणार तो म्हणेन ना फोन केला आणि आले नाही सांग, तुम्ही कालपासून मला सांगलं नाही, आणि त्याला काय वाटलं असेल मी एवढा फोन केला पाहुण्यान का बाईला सांगलं नसेल, बाईनं मला फोनही नाही केला, विचारलंही नाही बा, असं होते ना.
मा ध्यान नाही ना हो, तुला म्हणलं ना मा ध्यान नाही, मा डोक्यातूनच गेलंय. घरी आलो तूच तर नादा लावत राहतो, घ्या जेवून घ्या जेवून, तर जेवलो न मग ते निजलो न ते लाईन गेली राती न त्याच्यात मी भुलूनच गेलो, लेक यादच नाही. आज वावरात गेलो तर वावरात याद आली, मग आलो सांगलो तुला, आता एवढं काय मी सांगतो त्याला, मग याद नव्हतं राहिलं. नंतर सकाळी चाल बा भेट घेऊन येऊ एकदाच डोक्याच्या वालो, नाहीतर झडी पाण्याचं काही वावरात बी जाणं होत नाही काही नाही.
हो जाऊच म्हणलं, हे बा सकाळी एसटीनं जाऊ, इकून काय नदीच्या इकून जायला नाही पुरत बापा, कुठे बसता, त्याच्यापेक्षा भाडं गेलं ते पुरलं, एसटीनं जाऊ भेट घेऊन चाललं येऊ एका परी. काय हो अजूनही नाही आले, लयच उशीर लावून राहिले. काय आता आई सोबत आहे, त्याने लवकर नाही यायला पाहिजे का? काय आभाडी येलाय पाण्या पावसाचं, लवकर यावं की नाही, बसलेच ते नाही तर काही काय कोणी भेटलं म्हणत की बसले बोलत, आई बसली शिंदे गडीतल्या गडीत काढत काय हो.
काय झालं सुनबाई, कोणाची वाट पाहू राहिली? काय काय श्याम येऊन राहिला का? कुठे चालले गेले का तुम्ही?
नाही पप्पा, म्हणजे मी चालले नाही कुठे, हो तेच येऊन राहिले होते, ते आई इले आणायला म्हणजे गेलते ना, आई येऊन राहिले ते, तर आभाळ आलं म्हणून म्हटलं कडे आले नाहीत अजून, म्हणून आली होती पाहायला.
असं असं इनबाई येऊन राहिला का? येते ना मग, येते ना, काय घोर आहे मग. हो अबाय तर आलो लेक, यायला उशीर झाला असेल तिकडे, नाही तर का घ्यायला गेलता हा का इथं कामासाठी गेलता काही?
हो यायचं काही काम होतं तिकडे, तर मग गेले होते, तर म्हटलं मग येता येता आईले घेऊन ये जा, तर म्हणूनच म्हटलं आले नाहीत अजून.
फोन लावा लागत होता मग.
हो फोन लावू का?
आलेच.
हा आला.
राहू द्या आईला म्हणा थैली घे तुम्ही.
हा ओरे हत्तीच्या, मी तर गेलोच नाही.
का आई?
अरे लक्षच नाही राहिलं मोहिनी माझं. क्लायंटची मीटिंग झाली आणि ते ते होते सोबत, तर त्याच्यासोबत सरळ चाललं झालो मी. लक्षच नाही माझं जायचा गावले.
अरे मग मला फोन करून तर सांगायला पाहिजे होता. मी तिला फोन करून सांगितलं असतं ना की येत नाहीत म्हणून. मी तिला फोन केला 4 वाजता की ते येतात आता, पाहिजे तू तयार राहायचो. ती बसली शिन थैली गेली भरून वाट पाय तुमची.
माझं लक्षातच नाही, माझ्या डोक्यातूनच निघून गेलं मोहिनी ते खरं. बरं लाव फोन तू, मी बोलतो मामीसोबत. उद्या उद्या जातो मी आणि घेऊन येतो.
काय तुम्ही सकाळपासून मी फोन लावला बरं ना नव्हतं जायचं तर मग सांगायला पाहिजे होतं ना. मग कशाला मी सांगून बसलेच तिला येतात येतात ते बसली शिन वाट पाहत. पहिले फोन करून सांगू द्या मला येत नाहीत घरी आले म्हणून ते.
कसं अरे काही कोणाला हो म्हटलं की ते काम करा बाबू, पुढचा माणूस वाट पाहत असते. आता ते बसले असतील वाट पाहत, येतात पाहुणे येतात पाहुणे, आणि दुसरा कशी घरी मारे वा, आणि त्याने स्वयंपाक करून ठेवला असेल तर हा काय काय काम आहे तुला? अरे नाही पप्पा, माझ्या लक्षातच नाही आलं खरं तर. म्हणजे मी चाललोच होतो ना, मी स्वतः इले म्हटलं सकाळी फोन कर म्हणून सांग की येतात मी तो म्हणून आज, अन मीच विसरून गेलो. ते काळे साहेब होते सोबत, त्याच्यासोबतच आलो इकडे, तर ते लक्षच नाही, बोलता बोलता सरळ चाललो आलो. घराला गेलो की माझ्या डोक्यात नाही आलं, नाही तर मीच फोन करून सांगितलं असतं की बा आज नाही येत. मोहिनी फोन लावून दे ना, जा फोन लावून दे आणि सांग उद्या येतो, उद्या येतात म्हणा, मी जातो उद्या.
नाही तर मग आईला मी काकाला बसून द्यायला लावतो, एसटीत बसून दिले की इथं कोणी समजा तुम्ही जा नाही तर मग रवी असले घरी तर रवी जातील, फाट्या बसून घेऊन येता येते, येतील ते एसटीत बसून.
नाही नाही काय काम आहे, मी जातो ना उद्या, जाईन परवा जाईन, कधी जाईन ते सांग, मी आलो की येतो म्हणा, आज की आलो नाही सांगून दे.
हाय असं आहे मग तुमचं. आई बशीन तिथं ते काकाच्या घरात. ते काकू तुम्हाला माहित नाही का?
अरे श्याम उद्या चालला जायचं कोणचा आणि घेऊन ये त्याले. पाण्या पावसाळ्याचं तर ते आता काय सोय आहे काय नाही. हा असं आज असतं तर कामात काम झालं असतं का?
कोणतेच कामात काम करता येते त्याला. सतरा पत्रा सारे कामं आठवतात, आपलं तर एक काम नाही आठवत. सांग सकाळपासून मी आईला म्हणून राहिली ते येतात तुला घ्यायला, तयार राहायचो तू, तयार राहायचो, उशीर करू नको. मी तिला सुनून राहिली उशीर करशील त्याला उशीर होईल, उशीर करशील, हा माणूस चालला आता घरी. हा हॅलो, हा म्हटलं आई ते घरी आले. हो ते इकडे काम होतं अर्जंटचं, तर ते मग सरळ घरीच आले. हो नाही आज नाही, ते मग आता उद्या उद्या परवा येतील ना. हो मी तुला सांगतो. हो तेच म्हटलं म्हटलं वाट पाहून राहिली शीन. हो असं का मग बाय, मग राजकुमार तुझे ना दोघं जण मग काय यायची वाट पाहतो. <laughs> नाही तसं काय आहे मग, ये ये ना मग राजकुमार सोबत आहे तर मग काय आहे तर ये मग त्याच्यासोबत. हो ये उद्या ये मग. हो राहू द्या हो. आता राजकुमार येतो म्हणते तर आई मग राजकुमार सोबतच येईल, मग तुम्हाला जायचं काम नाही. मग उद्या का विनाकारण चक्कर मारता का तिकडे?
फार चांगलं, मग राजकुमार येत असेल तर मग राजकुमार सोबत आहे तर मग काय. बरं चालते ना मग. पप्पा मी हात पाय धुतो. अरे बा मी का मुद्दा नाही गेलो का, मला खरं लक्ष नाही राहिलं ना.
मी काय म्हणून राहिली का? मी काही म्हटलं का की तुम्ही मुद्दा म्हणून गेले का विसरले? मी काही बोलली? मग कशाला आता मला एक्सप्लेशन द्यायला लागते? जा हात पाय धुवा. चहा घेता का कॉफी घेता?